मागील बारा वर्षांपासून बारूळ येथील संत नामदेव महाराज मठ संस्थानाचे मठाधिपती संत श्री गुरुवर्य नामदेव महाराज बारुळकर यांनी आपल्या मठ संस्थानाकडून आध्यात्मिक कार्यासोबतच सामाजिक कार्य व उपक्रम या संस्था व मठाधिपती त्यांच्या गोशाळेमध्ये शेकडो गोमातेंचे पालनपोषण करून त्यांना दर्जेदार खाद्य उपलब्ध करून देतात. या गोशाळेमध्ये विविध जातींच्या गायी लाल गंधारी असून त्यांचे संगोपन गेल्या बारा वर्षापासून अखंडित चालू आहे. योगायोगाने दोन हजार बारामध्ये पडलेल्या भीषण दुष्काळामध्ये जनावरांचे हाल होऊ लागले तेव्हा त्यांनी आपल्या संकल्पनेला मूर्त रूप दिले आणि आपल्या पंचवीस गायींपासून त्यांनी वृंदावन गोसेवाधामच्या या शाळेची स्थापना केली. आज त्यांची संख्या शेकडोच्या वर गेली आहे. या मठसंस्थानाकडून अशा विविध उपक्रमाने येथील मठाधिपती व मठसंस्थांची राज्याबाहेरही चर्चा होऊ लागल्याने त्यामधील मठसंस्थानात लहान बालकांना आध्यात्मिकाचे धडे, दरवर्षी सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा, रक्तदान शिबिर, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, गोरगरिबांच्या मुलांना शालेय साहित्य वाटप, कीर्तन भजन सप्ताह अशा विविध सामाजिक व सांप्रदायिक कार्य मठसंस्थानाचे मठाधिपती करत असतात. त्यांचा दरवर्षी नित्यनेमाने धार्मिक व सामाजिक उपक्रम अखंडित बारा वर्षांपासून चालू आहे. त्यांनी शेकडो गोमातेंच्या वृंदावन व सेवेचा धाम गोशाळेच्या माध्यमातून आजपर्यंत शेकडो गायींचे संरक्षण केले. सन दोन हजार बारामध्ये पडलेला दुष्काळ होता, त्यावेळी अनेकांनी आपली गोमाता जड वाटू लागल्याने गोमातेचे संरक्षण धोक्यात आल्याचे मी आवाहन केले की ज्यांना गायी बाजारात इतरत्र विकायच्या असतील त्यांनी माझ्या संकल्पनेतून गो वृंदावन गोसेवाधाम शाळेची स्थापना सुरू केली आहे. त्यामुळे शेकडो गायींना संरक्षण मिळाले. मठसंस्थानाकडून व माझ्या धार्मिक, आध्यात्मिक, सांप्रदायिक कार्यासोबतच सामाजिक उपक्रमाचा मी वारसा घेतला. त्यामुळे या संस्थानाकडून गेल्या दोन दशकांपासून हजारो सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा, रक्तदान शिबिर, गुणवंताचा सत्कार, गोरगरिबांच्या मुलांना साहित्याचे वाटप, विद्यार्थ्यांना सांप्रदायिक धडे, भुकेलेल्यांना अन्न असे सामाजिक, धार्मिक, सांप्रदायिक उपक्रम नित्यनेमाने दररोज व दरवर्षी या संस्थेअंतर्गत चालू असतात.